नमस्कार, JW किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी पंचखाद्य खिरापत कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी येथे मी ख या अक्षरापासून सुरू होणारे 5 प्रसादाचे घटक घेतले आहे. 1 वाटी सुक्या खोबऱ्याचा किस, अर्धी वाटी खारीक पावडर, जाडसर कुटलेली खडीसाखर, 1 चमचा खसखस, 1 चमचा किसमिस घेतली आहे, थोडी विलायची पावडर. मी गॅसवर कढई तापत ठेवली आहे. त्यात आता आपण हे साहित्य थोडे थोडे भाजून घेऊ. प्रथम मी खसखस टाकते. आपण मंद आचेवर खसखस छान भाजून घेऊ. भाजल्याने छान चव लागते याची. खसखस छान भाजून झाली आहे. खसखस भाजल्याचा छान सुगंध पसरलाय मस्त. आता मी ताटात काढून घेते. आता मी किसून घेतलेलं सुकं खोबरं टाकते. ते सुद्धा आपण असं मंद आचेवर भाजून घेऊ. भाजल्याने खिरापत छान लागतं चवीला आणि टिकतं पण खूप छान. 15 ते 20 दिवस छान राहतो हा प्रसाद. खोबऱ्याचा किसही छान लालसर रंगावर भाजून झाला आहे. मी आता ताटात काढून घेते. आता खारीक पावडर भाजून घेऊ आपण. मंद आचेवर अशी परतवून घेऊ छान. खारीक पावडर नसेल तर आपण खारकीचे तुकडे घेऊ शकतो, तेही भाजून आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊ शकतो. हे खिरापत अगदी पौष्टिक असतं, घरात सगळ्यांनाच आवडेल असा खिरापत आहे हे. आपण गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी वेगवेगळे पदार्थ बनवत असतो त्या 10 दिवसात. खारीक पावडरही भाजून झाली आहे. मी आता ताटात काढून घेते. खारीक पावडर मी ताटात काढून घेतली आहे. आता हे भाजलेलं साहित्य आपण थोडा वेळ गार करून घेऊ. भाजलेलं साहित्य गार झालं आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊ. प्रथम मी खसखस टाकते. खसखस मी आता थोडा वेळ फिरवून घेते. खसखस छान बारीक करून घेतो. आता खसखस छान बारीक झाली आहे मस्त. आता आपण खोबरं किस टाकून बारीक करून घेऊ.
खडीसाखर ही मी जाडसर कुटून घेतली आहे, ती टाकून घेते याच्यात. खारीक पावडर टाकतोय त्यामुळे खडीसाखर थोडी कमीच टाकली मी, प्रमाण बरोबर आहे अगदी हे. आता खारीक पावडरही टाकून घेते, विलायची पावडर. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घेऊ. सर्व साहित्य छान बारीक करून झाले आहे. छान झाले खिरापत आपलं पंचखाद्य खिरापत. आपण आता बाउलमध्ये काढून घेऊ. बाउलमध्ये काढून झाले आहे. त्यात आता मी किसमिस टाकून घेते आहे. छान खिरापत तयार झाले आपलं. आपण गणपती बसण्याच्या 4-5 दिवस आधीच ही सगळी तयारी करून ठेवतो, बाप्पाच्या आगमनाच्या आधीच. साध्या सोप्या पद्धतीने पौष्टिक असे बाप्पाच्या प्रसादासाठी पंचखाद्य खिरापत तयार झाले आहे. हे खिरापत 15 ते 20 दिवस छान टिकते. तर मग आपण पण या पद्धतीने पंचखाद्य खिरापत घरी नक्की करून बघा. आपणा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.